हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनलवरती पाहत राहा. चला तर मग आपण आपल्या एपिसोडकडे वळूयात. तर तिलोत्तमा मेहेंदे ताराचं कौतुक करत असतात. तिलोत्तमा ताराला म्हणते की खरं तर सौंदर्याने आणि तुझ्या आवाजाने खरंच तू खूप सुंदर आहेस आणि या स्पर्धेसाठीही पात्र आहेस. त्यानंतर आता इकडे ही स्पर्धा संपली असं इथे जाहीर होतं. त्याचवेळी आता इथे जगन्नाथला जरा राग येतो, कारण सावलीचा आणखीन परफॉर्मन्स व्हायचा असतो. म्हणूनच तेवढ्यात आता हे जगन्नाथ सर जे आहेत ते लगेच बबलूला त्याच्या फोनवरती एक व्हिडिओ पाठवतात आणि तो व्हिडिओ असतो सावलीचा. त्यावेळी बबलू जो आहे तो सोहमला तो व्हिडिओ दाखवतो आणि सोहम नंतर तो व्हिडिओ सारंगला दाखवतो आणि सारंग जो आहे तो व्हिडिओ पाहतो आणि त्या व्हिडिओचे व्ह्यूज देखील पाहतो. एक मिलियनच्या वरती त्या व्हिडिओला व्ह्यूज असतात. आणि आता सारंगला कळालं आहे की सावलीने सुद्धा या कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतला होता, पण सावलीचं नावसुद्धा या यादीमध्ये नाही दिसत. तर त्याचवेळी आता सारंग जो आहे तो बोलतो आहे की म्हणजे सावली इथे आली होती. तर असं बोलत सारंग आता सावलीला पाहण्यासाठी इथून उठून बाहेर गेलेला आहे. आणि त्याचनंतर आता इकडे ऐश्वर्या जी आहे ती तिलोत्तमाला म्हणत असते की मम्मा, आपण या स्पर्धेचा रिझल्ट जो आहे तो अनाऊन्स करायचा का? त्यावेळी तिलोत्तमा म्हणते की पण सारंग तर बाहेर गेला आहे. तर त्यावेळी ऐश्वर्या जी आहे ती म्हणते की पण आपण सारंगची वाट का पाहायची, आणि तसंही हा रिझल्ट तर तुम्हीच अनाऊन्स करणार आहेत ना, मग सांगून टाका, कशाला वाट पाहायची. त्यानंतर आता तिलोत्तमा म्हणते की ठीक आहे असं म्हणत आता तिलोत्तमा रिझल्ट अनाऊन्स करणारच असतात. तेवढ्यात जगन्नाथ जे आहे ते आता उठतात आणि म्हणतात की थांबा. त्याचवेळी तिलोत्तमा जगन्नाथला म्हणतात की हे पहा जगन्नाथ, आता ही स्पर्धा माझ्या कंपनीकडून अनाऊन्स केलेली आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही शांत राहा. त्यानंतर तिकडे सावली जी आहे ती बाहेर चाललेली असते आणि जात असतानाच आता सारंगला सावली दिसते. सारंग सावलीला आवाज देतो आणि थांबवतो. सारंग सावलीला विचारतो की सावली, तू या स्पर्धेमध्ये भाग घेतला होतास? तर आता सावली जी आहे ती म्हणते की नाही सर. तर आता सारंगला कळतं की सावली जी आहे ती स्पष्टपणे खोटं बोलत आहे. खरं तर तिची इच्छा होतीच, पण आता ही दुसऱ्यासाठी स्वतःची इच्छा मारत आहे. आणि सारंग तिला बोलतो की हे बघ, तुला दुसऱ्यासाठी सॅक्रिफाईस करायची काहीच गरज नाही आहे आणि तुला आता या कॉम्पिटिशनमध्ये भाग घ्यायचाच आहे. त्यानंतर आता इकडे तिलोत्तमा जी आहे ती जगन्नाथसोबत बोलत असते आणि सोहम जो आहे तो त्याच्या मम्माला म्हणत असतो की नाही मम्मा, वहिनीला या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा होता आणि मला माहीत आहे तिचं नाव कुणीतरी ह्या, या स्पर्धेमधून डिलीट केलेलं आहे आणि त्याचाही शोध घ्यावाच लागेल. त्यानंतर आता सावली बहिणीला या स्पर्धेमध्ये भाग घेण्याचा हक्क आहे. तेवढ्यात आता ही जी ऐश्वर्या आहे ती म्हणते की हे बघ सोहम, आता तू मम्मा पुढे बोलणार आहे का? आणि तसेही सगळे निर्णय तुम्हीच घेतात, आता मम्माला बोलू देत. आणि त्याचनंतर आता इथे ऐश्वर्या बोलते की नाही, आता स्पर्धेची वेळ ही होऊन गेलेली आहे, त्यामुळे काहीच फायदा नाही. तेवढा सारंग जो आहे तो सावलीला घेऊन आतमध्ये आलेला आहे आणि सारंग सगळ्यांसमोर म्हणत असतो की आणखीन सुद्धा ही स्पर्धा संपलेली नाहीये. तर आता ऐश्वर्या म्हणत असते की नाही सारंग, स्पर्धेची वेळसुद्धा होऊन गेली आहे, त्यामुळे आता तर काहीच उपयोग नाहीये. जर भाग घ्यायचा असेल तर नेक्स्ट टाइम घ्यावा लागेल. त्यानंतर सारंग जो आहे तो म्हणतो की नाही, खरं तर तुझं चुकतंय, सा सावलीने या आधीच अपलोड केला होता आणि त्यामुळे सावलीला या स्पर्धेमध्ये भाग घेण्यापासून कोणीच नाही थांबवू शकत. वेळ जरी झाली असली तरीही सावलीचं नाव या स्पर्धेतून कुणीतरी डिलीट केलेलं आहे हे नक्कीच आहे आणि ते मी शोधून काढणारच. तर आता ही जी ऐश्वर्या आहे ती म्हणते की आता आपण जास्त नको बोलायला, नाहीतर सारंगला माझ्यावरतीच डाऊट येईल. आता ऐश्वर्या जी आहे ती शांतच बसून घेते. त्यानंतर आता इथे तिलोत्तमा जी आहे ती ऐश्वर्याला म्हणते की चल ऐश्वर्या. ऐश्वर्या आणि तिलोत्तमा मॅडम आता दोघेही जण जणी खाली बसतात. त्यानंतर आता सारंग सावलीला बोलतो की सावली जा आणि तू परफॉर्मन्सला सुरुवात कर. त्यानंतर आता सावली जी आहे ती सारंग सरांना म्हणत असते की नाही नको, पण सारंग जो आहे तो ऐकायलाच तयार नसतो. सारंग आता इथे सावलीला स्टेजवरती पाठवतो. स्टेजवरती गेल्यानंतर आता इथे सावली म्हणत असते की मला तर अशी सगळ्यांसमोर स्पर्धा द्यायची सवयच नाही. त्यानंतर आता ती तिच्या पिशवीतून तिचे विठुराया काढते आणि तिथेच विठुरायांना फुल अर्पण करून नमस्कार देखील करते, तेही सगळ्यांसमोर. स्टेजवर जाऊन ही जी सावली आहे ती पाच मिनिटं तशीच थांबते. त्यानंतर आता सगळ्यांना वाटतं की हिला काही जमतंय की नाही. त्यानंतर आता नमस्कार केल्यानंतर सावली जी आहे ती तिच्या परफॉर्मन्सला सुरुवात करते. खरं तर तिचा परफॉर्मन्स असा असतो की तिच्या सौंदर्याचं महत्त्व ती तिथे पटवून सांगत असते. फक्त काळा रंग असल्यामुळे ती व्यक्ती सुंदर नाहीये हे आपण ठरवू शकत नाही. काळा रंग तर श्रीकृष्णाचा होता, माझ्या विठुरायाचा होता, मग आपण त्यांना पूजतोच ना, असं सगळं काही ती समजावून सांगत असते. सुंदरता फक्त गोऱ्या रंगामध्येच नसते, मनामनामध्ये सुंदरता असायला हवी, जेणेकरून आपल्याला सगळे समोरचे सुंदर दिसतात. त्यानंतर आता इथे सावली जी आहे ती म्हणत असते की मला तर आभाळ आलेलं ढगसुद्धा सुंदर दिसतं. खरं तर ते काळं निळभोर झालेलं आकाशसुद्धा मला सुंदर दिसतं, कारण आपली दृष्टी ही सुंदर आहे. आपल्या मनातून पाहिलं पाहिजे प्रत्येकाला, असंच मला वाटतं. मनाची सुंदरताच ही माणसाचा चांगला दृष्टिकोन आहे. त्यानंतर आता इथे सावली असं काही बोलते जेणेकरून तिचं बोलणं जजेसला खूप आवडतं आणि त्यानंतर सगळेजण आता इम्प्रेस होतात. जगन्नाथ आणि सावलीची जी आई आहे ती सुद्धा इथे खुश होते. त्यानंतर आता सावलीचा परफॉर्मन्स संपतो आणि सगळेजण स्टेजवरती बोलवतात. सगळेच जे काही परफॉर्म केलेले कंटेस्टंट आहेत ते सुद्धा स्टेजवरती जातात. तिलोत्तमा आता इथे वाट पाहत असते की नक्की इथे रूपम मॉडेल हंटचा विजेता कोण असेल. त्यानंतर आता ते जे काही पर्यवेक्षक आलेले असतात ते आता इथे रिझल्ट अनाऊन्स करतात. खरं तर सावली जे काही स्टेजवर बोलली होती ते सगळं तर तिलोत्तमाला आवडलेलंच नसतं, पण तरीसुद्धा सगळ्यांसमोर चांगलेपणाचा दिखावा ती करत असते. त्याचनंतर आता इथे पर्यवेक्षक जे आहे ते रिझल्ट अनाऊन्स करतात आणि म्हणतात की रूपम मॉडेल हंटची विजेता आहे सावली सारंग मेहेंदळे असं म्हणत आता सावली जी आहे ती खुश होते. जगन्नाथ आणि सावलीची जी आई आहे ते देखील खूप खुश होतात.
सारंग देखील खूप खुश होतो आणि तिलोत्तमाच्या मनात नसून सुद्धा आता तिला तिच्या चेहऱ्यावर हसू दाखवावं लागतं. तिलोत्तमा सावलीचा सत्कार करते आणि त्याचनंतर आता इथे जे काही पत्रकार आहे ते देखील आता सावलीला प्रश्न विचारण्यासाठी पुढे येतात. सावलीला प्रश्न विचारल्यानंतर सारंग जो आहे तो देखील उत्तरं देत असतो आणि सारंगला आणि सावलीला प्रश्न विचारताच तिलोत्तमा पुढे येते आणि बोलते की मी या प्रश्नाचं उत्तर दिलं तर चालेल का, असं म्हणत आता तिलोत्तमा इथे त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देते. बोलते की खरं तर सारंगने हा जो काही निर्णय घेतला होता तो मला मान्यच नव्हता, पण तरीसुद्धा माझ्या सारंगमुळेच एवढा सगळा बदल घडलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की सारंगनेच हे करून दाखवलंय की सुंदरता फक्त दिसण्यात नाही तर आपल्या मनामनात असली पाहिजे. त्यानंतर आता इथे तिलोत्तमा म्हणते की मला एवढंच बोलायचं होतं, तर आता सारंग तुला काही बोलायचं आहे का? सारंग बोलतो की नाही आई, असं म्हणत आता इथे पत्रकार जे आहेत ते म्हणतात की आम्हाला तुमचा फॅमिली फोटो हवा आहे. तर सारंगचे मॉम डॅड, सावली आणि सारंग हे सग चौघजणं त्यांचा फोटो काढून देतात. आणि त्याचनंतर आता ही जी तिलोत्तमा आहे तिच्या चेहऱ्यावर मात्र सावलीबद्दलचा राग साफ दिसून येत होता. सारंग मात्र इथे प्रचंड खुश होता. तर आजचा भाग इथे संपतो. दोघेही एकमेकांच्या नजरेत एकमेकांकडे पाहत असतात. तर पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. Thanks for watching.